न बोलणारच पहिले पूर्ण बी लागले. बघा बघा बाई, तू का तेंडुलकर बनणार आहे का? कोण बघितले का अर्चन? ओढ ओढ. Good morning guys. तर आता आपण आलेलो बघू शकता कुठं, सी एस टीला. सी एस टीला आज मी चाललोय कुठं? मरीन ड्राईव्हला ना?
Marine Drive,
marine ड्राईव्हला. ही दोघं आमचं चंगू मंगू पण ना तिथं बरोबर होय. तर आम्ही आता चालणार आहोत मरीन ड्राईव्हला. मी पहिल्यांदा चाललो नाही, हे कधी गेले तर पहिले जाऊन आले ना, तुम्हाला हे नेणार आहात पहिल्यांदा फिरायला.
Sunday morning
तर बघू, आपण गेलेलो एकदा मरीन ड्राईव्हला चार वाजता सकाळी गाडी घेऊन आपली फोर व्हीलर.
आम्ही आज जरा मरीनला घेऊन जातो.
पण आता ट्रेननी आलो मी. आता बघूया. हे स्टेशन इथंच आहे मागं स्टेशन आहे ना, ते स्टेशन आहे याच्यानेच उतरलो ना.
हा,
या स्टेशनने आता जाणार, स्टेशनने जाणार बोलतात, चालत जाणार हो ना.
चालेल चालेल.
बघू आता किती घंट्याचा हे बोलता आणि बोलता अर्ध्या तासाने, दीड तास असला ना चला ना टॅक्सी पकडून येतं.
हा चला,
हा नक्की ना, का चालत?
हा चालेल चालेल चालेल.
<laughs> त्याच्या आईला नक्की काय करायचं ध्यान नाही तो दिल में कुछ दिमाग में कुछ और आहे. चालेल चला, तर आम्ही चाललो चालत तिकडे गेल्यावर आता पुढच्या व्हिडिओ दाखवतो.
You know bro,
काहीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
स्टोरेज वरती आहे आता.
स्टोरेज भरणारच आहे तू, पक्या दिवस ब्लॉग नाही टाकला.
हा ते भयावानी ते गाडी देत पहिले.
चला प पंधरा मिनिटं झाली चालता, पंधरा मिनिटं झाली चालता. अरे पाय दुखायला लागले.
अरे five only five minute bro.
अरे घंटा यायला कधीपासून येत नाही, एवढा वेळ झाला इकडेच पासून येतो मी. एक तर सात तास उभा राहिलो,
आला आला आता. हे बघ मॅप जातो बस, सहा मिनिटं बस, सीधा जाऊन घुसायची आहे.
बेकार हालत झाले. हा मग चल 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 फटाफट चल. नक्की बघू. हे तुझा फिरतोय आतल्या आतमध्ये या काय. चल मला माहिती आहे, इकडून चल रस्त्याने चल. रात्रीचा दिवस झाला तरी अजून नाही, रात्रीचा दिवस दिसायला लागला तरी काही नाही भाई, अजून नाही दिसलं.
साडेसहा ना
कधी येईल तू मरीन, कधी कधी? ही बॅग तिकडं, हे बॉम्ब असतो मी काहीतरी असेल व्हायचा झालं काय. कधी कधी यायची? दिवस उजाडला. ह्यो घे ना, भुयारी मार्ग वाटतं ह्यो. काय
चालेल यार, दोन मिनिटं बाकी.
तसं पोचलो मरीन ड्राईव्हला. चला आता बघू, पहिले जरा बसूया. पाय जाम दुखतात, पाय जाम दुखतात ते बघू. नजारा, आसमान साफ. इकडं काहीतरी योगा डे चाललाय, the time of India. यो बघा इकडे योगा शिकवला जातं इथे.
समय कशाला फोन करतोय, अख्ख्याच्या अख्खे वाट लागते व्हिडिओची. हे बघ कुत्रं बघा, थोडं भारी भारी आहेत. हे बघ कलर बघ कसं केलंय ना, होली केल्यानं वाटतं अजून रगन ते होली केल्यानं रक्त या कलर कलर नाही निघला अजून त्यांचा.
इथं माणसं मारते.
त्यांनीच केलं एकट्याची ती कुत्री एवढी. चावत कशी नाही त्याला, इंजेक्शन पहिलेच घेऊन ठेवले असतील त्याने. ब्लर का होतंय माझं त्याचा बघा. आणि अजून पण इकडे चाललेले बघा सगळं काका बिका व्यायाम इकडे खूप जण धावायला येतात, व्यायाम बियाम करायला येतात. नाकापूर
चल जायचं चले मग मॅच आहे माझी.
नाकापूर ना तुझा काय सम्या? हा सम्या तुझा काय आहे मॅच आहे?
नाही माझं काय नाही आज.
चला ना फिरू अजून.
कुठं? अरे भाई ते अरे ह्याचा विषय ना
तू का तेंडुलकर बनणार आहे का?
मॅच आहे ब्रो. मग
तू कोण बघितले का अर्चन तेंडुलकर बनून निघले?
कॅमेरामध्ये बघतो थांब.
चला जायचं का नाही? ते खूप जण कुत्र्यांना पण घेऊन येतात. हे बघा सगळेजण कुत्र्याची खेळत काय बसलेत. हे बघा हे झालं झगडं, हे झालं आता होतील.
आई तो ना तो गांड मारन गांड मस्त.
तो खत तो बघा सर्वात खतरनाक कुत्रा तो चाललाय.
कुत्राच बघा पोरींच्या ठाईच नका बोलू.
निघू या बैलाला जायचं मॅच आणि पहिले सांगायला पाहिजे होतं, नाही तर बारा वाजेपर्यंत थांबणार होतो मस्तपैकी इथं. हे भाई लगेच निघलं याच्यामुळं. चल कुठली मॅच तेंडुलकर बनणार आहे की काय माहिती. कुठून जायचं? इकडून ना?
इथनं जाऊ ना मागटलं की गेल्या टाइम जिथून अडतो आपण.
कुठून? इथून जाऊ चल ना, इथूनच रस्ता माहिती आहे तर कशाला परत ते रस्ता शोधत बसायचा. चला
अरे आपण बाई कोण आहे?
माहिती त्या रस्त्यावरून चालवायला घेतलं यांनी आपल्याला. मस्त काम नाही धाम, मस्त सगळे चाललेलो. रेग्युलर जायचं होतं त्या रस्त्याने जायचं होतं, आता यांनी दुसऱ्या रस्त्याने चालवायला घेतलेलं आहे. मस्त काम नाही धाम मस्त भाई. बघू आता भाई. ट्रेन पकडली आणि चाललो. कशी तरी ट्रेन भेटली. कुठली ट्रेन? बोरिवली हर्बल ना, हर्बलनी पकडली. आता बघू भिवंडीला उतरतो, तिकडून मला दुसरी बघ चेंज करायला लागेल. लय घाम फुटला रे पहिले, घरात जाऊन पहिले फ्रेश होणार, डायरेक्ट झोपून घ्या.
One hour later.
तर आज आम्ही आलोय मुरबाडला. आम्ही आता चाललोय मस्तपैकी या करायला, पाय पडायला शंकर मंदिराला. चला दाखवतो तुम्हाला. हे माझ्याबरोबर आहे पवन पाटील अटालीवरून, रो रोशन भोईर टिटवाल्यावरून.
आपल्याला असं जायचं इकडून.
तो कट कर, तो कट कर वापिस.
अरे थांबा रे, बोलू ना.
लवकरच.
बघा हा रस्ता आहे, बुट्ट खराब होतील माझी, पण आज ठरवलं जायचंच आहे. बुट्टांवर जाम प्रेम आहे मला.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बघा रस्ता बघा, मस्त आहे जायला. इथं यायला पाहिजे, मस्त जरा शांत आहे वातावरण. ठेवला विसरलो रे. हे बघा मस्तपैकी असा रस्ता आहे. हा बघा पूल पार करून जायला लागतं इथून. छोटा मिनी पूल आहे बघा. बघा बघा जीव द्यायला निघले. ए नको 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 बाई बाई बघा
हे प्रतीकला धरून चालू फोर व्हीलर.
मस्त चाललोय आम्ही.
हे प्रतीक
या दोऱ्या पकडून चाललो.
गेला पुढं.
हे इकडून कसं आतनं दगरा. हे भिजायला भारी होता रे पण ह्यो एक नंबर होता.
आधी भाई, आधी आलो तुला.
कपडच बदलून आलो असतो ज्या असला काय.
स्वागत कर शेटला.
पोचलो श्री क्षेत्र थाकलेश्वर मंदिर. मस्त आहे वातावरण इकडचं, जवळच्या जवळ आहे आणि मस्तपैकी बघा हवा बिवा काय मस्त सुटलेली आहे. आणि इथे बघू शकता बघा. हो काढतो ते बुट्टा काढूया. पहा गाईज किती मस्त वातावरण आहे बघा. इकडे मशानभूमी आहे आणि ती नदीसारखं आहे बघा. आणि हे इथे मंदिर. या जरा पाया पडूया. या. हे मस्करी बंद करा रे. चला आता पाया पडा. मंदिर बघा, शांत असं मस्त प्रसन्न असं वातावरण.
चला चला आता या इकडं जरा वातावरणाची मजा घेऊया. खूप मजा येते. पवन पण आहे आमच्याबरोबर. पवन तिकडे येऊ शकत नाही, मी सॉक्स घातलेले आहेत त्या कारणामुळे. थांब, बुटं घालून येतो. अलाउड आहे का नाही माहिती नाही मला. हे बघा जीव द्यायला चालले.
पोर नाही बोलली.
नाही बोलले.
लड़की के लिए जान देगा, लड़की के लिए जान देगा.
जा जा जा, दे दे, उडी मार ना, मार उडी. काय नाही काय नाही काय नाही. ए, ए, रिया डॉक्टर आहे, तुझा काय फायदा नाही असं पण. जाऊन ठेवतो, जाऊ जा जा, काही नाही.
कारू किडनी तुझ्या किडनी काढू देतो.
असला काय नसला काय बाई.
हो ना, फायदा नाही. ए ए सगळे नंबर आहे, सगळे नंबर बिंबर सगळे लप्पाच्या म्हशी तुझ्या नावावर, तुझ्या नावावर म्हशी आहेत फक्त म्हशी.
मस्त काय आता तुझ्या नाव काही चारा पण नाही साधा. अरे चारा बी नाही याच्या नाव. आता काही दर्शन वगैरे घेतलं आणि फिरलो पण थोडा. तुम्हाला जरा फोटो बिटो काढतो मी. तर इथून जाणार मेट्रो मॉलला. मेट्रो मॉलला फिरू जरा, खूप जण येणार आहेत तिकडं.
अरे पार्टी आहे तिथे झाले.
कोण आहे?
तो हर्षद नाईक.
तेच आता चाललो, इकडून निघतोय. नीट जायला लागेल, नाहीतर पाण्यात पडू, you know. यो चला चल, काही नाही, चला
काय बोलला,
चला,
काय बोललो तू?
काही नाही.
परत
तुला नाही बोललो मी काय. चाललोय आम्ही मेट्रोला. पवन गाडी चालवतोय.
येतं का
बाहेर घेतला तर वाट लागल. जय. ठीक आहे, सगळ्यांना भूक लागली हो खायला. सगळ्यांनी वेपर वेपर चगलाला घेतल्या. या बघा
लाईट
लाईट पण आई झाला गोरा, झाला गोरा रोशन बाई. या बघा बाई.
बंद करता.
मुरबाडचा रस्ता सध्या खराब आहे लय. आता आल्या बिर्ला कॉलेजला तंदूर वडापाव खायला. आम्ही प्रशांत कॉर्नरची पानपुरी खाली. इकडे जास्ती नको या करा ब्लॉक करत असं मला जरा ऑकवर्ड वाटत होता. इकडे आल्यावर तंदूर वडापाव खायला. चला हो तंदूर वडापाव. हा आहे ना असं दे ना तीन बन. हा तीन. बघा गाईज, मस्त चीज लोडेड वडापाव भेटतोय. ह्यो आपला बनवायला घेतलाय. इकडं गाडी उभी केली अख्खी माकले. ते पवन बी यो खाणार नव्हता म्हणजे याचं याचा याची आदत मी तुम्हाला नाही, मी खाणार नाही बाबा, मला घरची बोलत आहे, मला घरची बोलत आहे ना. शेवटी शेवटला हा, तीन वडा आम्ही तिघ जण आहोत, चौघ जण आहोत, तीन वडा दिला.
हे
हा चौथा, अरे मला कुठे आहे
मग थांबलं तर खायला लागलच ना आता.
बाई? काय करत नाही, not not important. मस्त एक नंबर. ते आता बनवायला घेतलेत. काय टाकलं घेतले नाही? राईचं पीठ काय?
काय मेवणी आहे का?
हे मला वाटलं इडल्यांचं पीठ टाकतात काय. मस्त बनवून दे भाई. मस्त चीज बघा टाकलं. डाल डाल चीज डाल जरा असं मस्त. न बोलणारच पहिले पूर्ण बी लागले. बघा बघा बाई, मला पण खायचं. एक नंबर, पूर्ण क्रंची. तुम्ही पण या, विजिट करा इथं. ये भाई वर
हा का? नंतर नंतर कधीतरी ये ना.
भाई बघा, एक नंबर आहे भाई. तुला कॉलेज तिकडे जवळ पण मस्त एक नंबर आहे. या ट्राय करा, फुल क्रंची, एक नंबर लागतोय. काहीतरी वेगळा. श्रावण आहे तुमचं, श्रावण नसेल आमचा आहे बाबा.
हा भावा, तू बसा असेल तर.
जावा बाई, चल बाई आम्हाला जाऊ दे. हे
One hour later.
टिटवाळ्याला पडलं. आता तुम्हाला दाखवतो इकडे टिटवाळ्याची पद्धत आहे, देव खेळवतात रात्री जन्माष्टमीच्या थोड्या वेळा अगोदर. तर भाई तर तुम्हाला दाखवतो सर्वांना कसे खेळवतात सध्या.
ती चाललेली आहे. बारा वाजून गेलं तरी आहे.
देवांचा कार्यक्रम झाला, आता जरा टी शर्ट घ्यायला जाऊया. टी शर्ट नाही घेतले, खूप वेळ झाला. चला टी शर्ट घेऊ दे. X L, double X L, double X L. कुठं आहे टी शर्ट? कपडे कुठं आहेत? कपडे घ्यायला आले. ए कुठं आहे? कुठं आहे कपडा? कुठं आहेत बाई? मला काहीच भेटलं टी शर्ट भाई.
पप्पाचा दीपक होता
हे बघा पॅन्ट टी शर्ट भेटलेला दहीहंडीचा. आता बघू उद्या घालायला तयार आहे. प्रमाणे आज यावर्षी हंडी फोडायची आहे आपली शेवटची, आणि लगेच मी निघणार आहे, जरा बाहेर जायचंय. तिकडे जा ना फोड मग तू. ए तू चढणार रे, जा ना फोड जा. चढ रे, नीट टाका नीट. ए वाटवरती कर जरा नीट रे नीट. शाबास. फोड राजा मटकी फोड.
शोरवती शौर्या.
अरे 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 दगड द्या. यो आणला, घे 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 लवकर. फोड फोड. अरे बोल बजरंग. अरे फुटली ना अंडी बाबा. चला ना, बस झाला, चला. हे चला सगळा कार्यक्रम झाला. आलो चायनीज खायला आम्ही.
मग खा ना, मग तुला कोणी सांगले नको खाव.
मानता घेता जास्त घे कोबी ना.
चायनीज खा.
ही गाडी खराब झाली, इलेक्ट्रिक गाडी. पावसाळ्यात चालवायला तर असंच मारल. घरी आलो, रात्रीचे वाजले दोन. पक्की पक्की मला इच्छा झाली आईस्क्रीम खायला. वेलनेसला गेलो, तिकडून आईस्क्रीम घेऊन आलो. तिकडेच गाडीचं ती जळली, बघितलीच असेल कशी शॉर्ट सर्किट होता इलेक्ट्रिक गाडीचे. आणि आपला चमचा फेवरेट. आणि आज जन्माष्टमी म्हणून आज मी खायला घेतलं आपल्या गोल्डन स्पूनने.
नंबर कसा डायस. चला तर काय ब्लॉग एंड करायचा वेळ झालेला आहे, कारण की याचं ब्लॉग मोठा पण होऊ शकतो खाली खाली फुकट. आणि उद्या लवकर उठायचं पण आहे आणि द दहीहंडीचं पण ब्लॉग काढायचं आहे पूर्ण. उद्या पण देव खेळणार आहे ते पण दाखवायचं आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर झोपायला लागेल. तर पूर्ण आता दोन वाजून तर गेलेलेच आहेत, तर लवकर उठायला पण लागेल. त्याच्यामुळं उद्याचा पण ब्लॉग बघा, नेक्स्ट ब्लॉग पण येईल लगेच कमिंग सून. चला असंच पण राहू द्या.